जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
मिरज शहरात मंगळवारी रात्री एक संतापजनक घटना घडली. भावना दुखावणारे वक्तव्य केल्याने शहरात प्रचंड वादंग झाला. या घटनेनंतर संतप्त जमावाने थेट संशयित तरुणाच्या घरावर तुफान दगडफेक केली. एवढंच नव्हे तर शहरात गोंधळ माजवत दुकानं बंद करण्यास भाग पाडलं आणि राजकीय नेत्यांची पोस्टर फाडत आंदोलन केलं. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत लाठीमार करून जमावाला पिटाळून लावले. मात्र रात्री उशिरापर्यंत मिरज शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
थांबायची कोणी रस्त्यावर? रस्त्यावर कुणी थांबायची नाही.
ही घटना मिरजमधील नदीवेस परिसरातील कोळी गल्ली भागात घडली. माहितीनुसार दोन समाजातील ओळखीचे तरुण मंगळवारी रात्री गप्पा मारत बसले होते. बोलता बोलता दोघांमध्ये काही द्वेष निर्माण करणारी वक्तव्य झाली. त्यावरून एका गटातील मुलाने दुसऱ्या तरुणास बेदम मारहाण केली. जखमी तरुणाने घटनास्थळावरून पलायन करून एका ठिकाणी आश्रय घेतला. मात्र संतप्त जमावाने त्याचा पाठलाग करून पुन्हा हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी काही स्थानिक तरुणांनी तो तरुण पोलिसांकडे सुपूर्द केला. यानंतर परिस्थिती हाताबाहेर गेली. संबंधित तरुणावर तात्काळ कारवाई करावी या मागणीसाठी संतप्त जमाव नदीवेस परिसरातून थेट मिरज शहर पोलीस ठाण्याकडे निघाला. या दरम्यान दिसेल त्या दुकानावर आणि वाहनांवर दगडफेक करण्यात आली. शहरात काही काळासाठी एकच अराजकतेचं वातावरण निर्माण झालं होतं. जमाव पोलीस ठाण्यासमोर एकवटला होता आणि कारवाईचे आश्वासन दिल्यानंतरही त्यांचं समाधान झालं नाही. जमावाने नंतर थेट संबंधित तरुणाच्या घराकडे मोर्चा वळवला. तेथे घरावर तुफान दगडफेक करण्यात आली. ही माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला. परंतु रागावलेल्या जमावाने नदीवेस परिसरात राजकीय नेत्यांची पोस्टरं फाडली. तसेच काहींनी पोलिसांच्या अंगावर धाव घेण्याचाही प्रयत्न केला. शेवटी पोलिसांनी सौम्य लाठीमार करत जमावाला पिटाळून लावले. या सर्व गोंधळाची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बावरकर यांनी तातडीने मिरज गाठलं. दोन्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी रात्री उशिरापर्यंत परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी ठिय्या मारला. संतप्त जमावाशी चर्चा करून त्यांनी संबंधितावर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलं.
Roll sir.
मी संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, सर्व सांगली जिल्ह्यातील विशेष करून मिरजेतील लोकांना आवाहन करतो. आज मिरज शहरामध्ये संध्याकाळी जो दोन तरुण मुलांमधील वादाचा प्रकार आहे, ज्याला धार्मिक स्वरूप देण्यात आलेला आहे, त्या ठिकाणी पोलीस योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहे. कुठेही आपण अफवांवर विश्वास ठेवू नका, अफवा पसरू नका. जी काही आपल्याकडे माहिती असेल ती माहिती आपण पोलीस विभागाकडून त्याची खातरजमा करा. संपूर्ण शहरामध्ये आम्ही योग्य तो बंदोबस्त खबरदारीचा उपाय म्हणून लावलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार शहरामध्ये इतर घडलेला नाही. ज्या काही आपल्यापर्यंत चुकीच्या बातम्या पोहोचत असतील, कृपया करून विश्वास ठेवू नका आणि आपण संयम ठेवणं गरजेचं आहे. पोलिसांना योग्य ती कायदेशीर कारवाई त्या ठिकाणी करू द्यायची आहे, जी आम्ही करत आहोत. आणि मला नक्की विश्वास आहे की आपणही एक सुजाण नागरिक म्हणून पोलिसांना सहकार्य करणार आहात आणि जी काही आपल्याकडं माहिती आहे ती माहिती योग्य ती माहिती पोलिसांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून पोलिसांनी त्या ठिकाणी कारवाई करणं सोपं जाईल आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण अफवा पसरवायच्या नाहीयेत. पोलिसांना सहकार्य करा. जिल्हा प्रशासन नेहमी आपल्या सेवेमध्ये तत्पर आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सध्या मिरज शहर महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे यांच्याकडील पथकांसह दंगल नियंत्रण पथकाचा मोठा फौजफाटा तैनात आहे. पोलिसांनी संपूर्ण परिसरात गस्त वाढवली असून कोणतीही अनुचित घटना होऊ नये यासाठी खबरदारी घेतली जात आहे. भावना दुखावणारे वक्तव्य केल्यानंतर मिरज शहरात निर्माण झालेला तणाव अद्यापही कायम आहे. पोलीस प्रशासनाकडून परिस्थितीवर बारीक लक्ष ठेवले जात आहे. भावना दुखावल्या जातील अशा प्रकारचे वक्तव्य केल्यानंतर मिरजेत प्रचंड तणाव निर्माण झाला होता. एक गट मोठ्या प्रमाणात मिरज शहर पोलीस ठाण्याबाहेर एकवटला. यामुळे रात्री उशिरापर्यंत शहरात तणाव होता. अधिक माहितीसाठी पाहत रहा जनहित टीव्ही न्यूज.
जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.